सेम कार्यक्रम झाला. योगजेला उंगवात, योजेला मावळात, बाकी यारा खांडीला कोयलू मोकार आहे, पाहावं लागेल. यावेळेस मात्र निर्धाव चेंडू, चांगला चेंडू. अगदी आपण पाहतोय पिंपळोली वाडी गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व परशुराम दादा उघडे यांचं देखील इथे शुभागमन झालंय. अगदी मी नक्कीच विनंती करेल, या अगदी मुख्य व्यासपीठावरती स्थानपन्न व्हा. अगदी तुमचं सहर्ष स्वागत आहे. फटका फसलाय आणि यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये टिपला गेला झेल, इथे विकेट. चांगलं संगीत ऐकवलं, परंतु हे संगीत 12 नंतर झालं असतं तर तुम्हाला काहीतरी मी घरपट्टी पाणीपट्टी दिली असती. आता सध्या देऊ शकत नाही. इथे मात्र जरूर अगदी आपण पाहतोय धावा धावफलकावरती आहे 34, अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. गोलंदाज तयार. यावेळेस घडला का इथे, ज्या पद्धतीने चेंडू हाताळलाय फलंदाजला चेंडूची गती मात्र समजली नाहीये. इथे बॉल मात्र एसटी वाकवत असताना अजून एक धक्का. प्रत्येक संघ जो मात्र खेळण्यासाठी उत्सुक राहतोय. यावेळी देखील घडलं काय, पुन्हा एकदा बेकार. काय नाही, आता तुम्ही एक काम करा, हे बॉलरच्या करगोटा चेक करा पहिले. भयानक कार्यक्रम. जेला बॅट्समन मात्र सस्त्यात, महागाईच्या काळात स्वस्ताची कमाल. 5ला 1 झाला 3, चोकबार चोकबार चोकबार. चोकोबार हा डायलॉग का मारला तर इथे हॅट्रिक कंप्लीट झाली, 3 विकेट स्वस्त्यामध्ये मिळाल्यात. अगदी हॅट्रिक कंप्लीट केले. या स्पर्धेची पहिली रात्र आणि पहिल्याच रात्रीमध्ये अनेक विक्रम मोडले जात आहेत, कारण की चौकार हॅट्रिक आपण पाहिली अगोदरच्या मॅच मध्ये, अगोदरच्या नाही मला वाटतं याच डावामध्ये चौकार हॅट्रिक देखील पाहिली आणि याच डावामध्ये विकेट हॅट्रिक देखील होताना पाहायला मिळाले. अशा पद्धतीने 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि संघाची टोटल धावफलक.